नमस्कार मित्रांनो, मी पंकज तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या आजच्या नव्या एका व्हिडिओमध्ये. आणि आपण एक नवीन सिरीज चालू करतो मित्रांनो आपल्या ह्या चॅनलवर, जिकडे आपण थोडेसे कॅफेज आणि जे काही चांगले चांगले कॅफेज असतील पुण्यामध्ये किंवा आसपासच्या भागामध्ये आणि तिकडे आपण जाऊन व्हिजिट करणार आहोत. तर आपण आत्ता आज ह्या व्हिडिओमध्ये आपण एका नवीन कॅफेला आपण व्हिजिट करतो. त्या कॅफेचं नाव आहे the wholesome. आणि आयडिया बिहाइंड दिस की आपण हे का करतोय, तर एक कॅफे कल्चर कसं असतं किंवा काय असतं ते थोडंसं एक्सप्लोर करा, त्यांचं असणारं क्युझिन कसं असेल, तर त्यासाठी आपण इकडे आलो आहोत. तुम्ही बघू शकता ॲम्बियन्स खूप ग्रीन किंवा हेल्दी व्हर्जन आहे. आणि इकडे आपण दोन गोष्टी मागवल्यात. तर याचं एक सलाड आहे, ते दुसरी प्लेट जी दिसते सलाड आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला कॅबेज आहे, बीन्स आहेत आणि बऱ्याच गोष्टी दिल्या आहेत. त्याचबरोबर एक ज्यूस आहे ABC म्हणून, ज्याच्यामध्ये ॲपल, बीटरूट आणि कॅरेट आहे त्याच्यामध्ये. आणि आपण इकडे क्लासिक सलाड मागवलं होतं त्यांचं, त्याच्यामध्ये बघू शकता रेड कॅबेज आहे, त्याचबरोबर किनवा राईस आहे, त्याचबरोबर इकडे बीन्स आहेत आणि कॅप्सिकम आहे येल्लो रेड, त्याचबरोबर इकडे अवोकाडो आहे आणि कॉर्न आणि डीप आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळे जे चटणीज आहेत. खूप छान आहे, चांगलं लागतंय. आणि तुम्ही जर इकडे येऊन जर हे ट्राय केलं तरी चालेल. त्याचबरोबर आपण दुसरा एक बाउल घेतला, त्या बाउलमध्ये किनवा राईस आहे, त्याच्याबरोबर हमस, टोमॅटो, काकडी, ओनियन थोडासा हे केलेलं आहे आणि बरेच असे पिकल्स आहेत थोडे, आणि खूप त्याची टेस्ट खूप चांगली आहे. तुम्ही तेही इकडे येऊन ट्राय करू शकता. तुम्ही जर म्हणजे जर कॅफे स्टाईल जर तुम्हाला हवी असेल, तुम्ही इकडे येऊन ट्राय करू शकता या गोष्टी. त्याचबरोबर इकडे येण्याचं मेन कारण म्हणजे ह्या कॅफेची मेन खासियत अशी आहे की हे ज्या गोष्टी सगळ्यात खूप हेल्दी आहेत आणि त्याचा न्यूट्रिशन काउंट जर बघायला गेलं तर खूप चांगला, त्यांच्या मेनूमध्ये पण त्या गोष्टी लिहिलेल्या आहेत सगळ्या गोष्टी त्यांनी. आणि ज्या काही भाज्या, जे काही इथले एन्व्हायरमेंट आहे ते सगळं ग्रीन आणि खूप चांगलं केलं. तर तुम्ही इकडे येणार असाल, इकडे जर ट्राय करणार असाल तर तुम्ही इकडे या. आणि हे लोकेशन जे आहे FC रोडलाच आहे, वैशाली हॉटेलच्या बरोबर बॅक साईडला इकडे येते. तुम्हाला लोकेशन कमेंटमध्ये टाकतो आणि तुम्ही ट्राय करू शकता येऊन इकडे की कसं वाटतंय काय. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हे व्हिडिओ तुमच्या मित्रांबरोबर शेअर करायला अजिबात विसरू नका. असेच आपण नवनवीन कॅफेंना व्हिजिट देणार आहोत आणि थोड्याच दिवसामध्ये तुम्हाला एक नवीन कॅफेची सिरीज आपल्या चॅनलवर बघायला भेटेल. चव आणि प्रवासाची गोष्ट इथेच थांबत नाही मित्रांनो. चला तर भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये.